मी संजय चौधरी, माजी नगरसेवक, चिखलठाणा चौधरी कॉलनी. हे दुर्गा कॉलनी आहे आठवडी बाजाराच्या बाजूला. आणि इथं एक वर्षापूर्वी महानगरपालिकेनं जे इथं क- कचऱ्यावर प्रक्रिया करणारं केंद्र आहे, तिथून ते जे लिचडचं पाणी शेतकऱ्यांना जे त्रासदायक होतं, ते शेतकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून एक सव्वा दोन कोटी रुपयाचं काम मंजूर केलं होतं. आणि ते काम, ते जे लिचड पाणी ते इथल्या ड्रेनेजमध्ये मिळून देण्यासाठी ते काम होतं. पण आता जर पाहिलं तर ते काम पूर्णपणे फेल आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरनं ते काम पूर्णपणे केलेलं नाही आहे, त्याच्या पाईपलाईनसुद्धा जोडलेलं नाही. आता पाऊस पडला म्हणून ते इथं दिसतंय. पाव ह्या च- जे चेंबर बनवलं आहे त्या चेंबरला सुद्धा ते लाईन जोडलेली नाही आहे. आणि हे पाणी आता जो शेतकऱ्याला जो त्रास होता, जे शेतकरी त्रस्त झालेले होते, नागरिक त्रस्त झालेले होते, तीच परिस्थिती पुन्हा उद्भवणार आहे. कारण आता आपण पाठीमागं पाहतो, हे लिचडचं पाणी पुन्हा इथं येऊन थांबलेलं आहे. आणि म्हणून प्रशासनाला आमची मागणी आहे, मी आता दोन दिवसात कमिशनर साहेबांनाही भेटणार आहे, पत्रव्यवहारही करणार आहे आणि त्या संबंधित ठेकेदारावर आणि संबंधित अधिकारी जे आहे, त्यांचं काम होतं की यांनी हे काम कशा पद्धतीने केलं, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी करणार.
याची निविदा प्रक्रिया कधी सुरू झाली आणि ते का प्रत्यक्ष कामाला क- केव्हा सुरुवात झाली?
निविदा प्रक्रिया आणि प्रत्यक्ष काम हे याची निविदा न होता हे डायरेक्ट इमर्जन्सी म्हणून सदुसष्ट ऑब्लिक तीन मधून हे काम देण्यात आलं होतं, अ, महानगरपालिका आयुक्तांच्या, माननीय आयुक्तांच्या अ, आदेशानुसार. आणि त्याला एक दोन तीन महिन्यात ते काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी होती. जवळपास एक वर्ष होत आलं, ते काम पूर्णपणे झालेलं नाही.
संबंधित ठेकेदार आणि क- महानगरपालिकेकडे तुम्ही पाठपुरावा केला आहे का?
हो, त्याला वेळोवेळी आम्ही अधिकाऱ्यांना बोलत होतो, कामाची अ, व्यवस्थित काळजी घेऊन याचं काम चांगल्या पद्धतीनं होईल, चांगल्या दर्जाचं काम होईल अशी काळजी प्रशासनानं सुद्धा घेतली पाहिजे, अधिकाऱ्यांनी सुद्धा घेतली पाहिजे अशी आम्ही मागणी केली.
तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
नाही नाही हा शेतकऱ्यांना जर त्रास झाला तर पुन्हा शेतकरी, सगळे शेतकरी आणि नागरिक जाऊन पुन्हा एक तर माननीय आयुक्त साहेबांच्या कॅबिनला जाऊन बसतील किंवा इथं बंद करून टाकतील. त्याला काय दुसरा का पर्याय काय त्याशिवाय? जर एवढे करोड रुपये खर्च करून जर नागरिकांना त्याचा रिलीफ मिळत नसेल तर हे पैसे वाया जाते नागरिकांच्या.
मागच्या वेळेस ते पूल पण वाहून गेला होता ना?
पूल आताही वाहून गेलेला आहे आणि हे केवळ त्या कॉन्ट्रॅक्टरमुळं त्यांना खोदलं आणि तिथं कॉन्क्रीट नाही केल्यामुळे तो पूल वाहून जातो.
काय नाव आहे कॉन्ट्रॅक्टर?
कॉन्ट्रॅक्टरचं नाव मला नाही सांगता येणार.
ठीक.
आपण बघत आहात, पहिल्याच पावसामध्ये चिकलठाणा येथील दुर्गानगर मधील अ, बाजाराच्या पाठीमागे असलेला हा रस्ता आहे. कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना नाहक त्रास होत आहे. हा पूल अर्धवट असल्याने त्रास झाला.